झाडू संतांचे मार्ग, करू पंढरीचा स्वर्ग. पंढरपूर नगरपरिषद पंढरपूर. यात्रेकरूंना व भाविकांना नम्र आवाहन. माझ्या विठ्ठलाची पवित्र पंढरी स्वच्छ, सुंदर, हरित ठेवण्याची माझ्यासह प्रत्येकाची जबाबदारी. पंढरपूर हे भुवैकुंठ नगरी आहे. या भुवैकुंठ नगरीमध्ये येणाऱ्या भाविक भक्त यात्रेकरूंचे हार्दिक स्वागत. या नगरीचे व चंद्रभागा नदीचे पावित्र्य व स्वच्छता राखणे हे आपल्या सर्वांचे आद्य कर्तव्य आहे. सार्वजनिक आरोग्य अबाधित राखण्याकरिता खालील सूचनांचे सर्वांनी पालन करून सहकार्य करावे ही नम्र विनंती. यात्रेकरू, दिंडीकरी, फडकरी, भाविक भक्त इत्यादी यांची राहण्याची सोय भक्तिसागर 65 एकर परिसर या जागेमध्ये केलेली आहे. उघड्यावर शौचास बसू नये. प्रशासनाने उपलब्ध करून दिले तसेच आपल्या वास्तव्याच्या ठिकाणाच्या शौचालयाचा वापर करावा. शौचालयात पुरेसा पाण्याचा वापर करावा. पत्रावळी व द्रोणांचा वापर. जेवणाकरिता थर्माकॉल प्लास्टिकच्या पत्रावळी वापरू नयेत. त्याऐवजी पर्यावरणपूरक विघटन होणाऱ्या पत्रावळ्याच्या द्रोणांचा वापर करावा व प्लास्टिक कॅरीबॅगचा वापर टाळावा. पर्यावरणाचा समतोल साधावा. कचरा व्यवस्थापन. आपल्या मठ, संस्था इत्यादीमध्ये निर्माण होणारा कचरा, पत्रावळी, द्रोण, शिळे, खरकटे अन्न इत्यादी तीन टप्प्यामध्ये ओला, सुका व घातक असा वेगवेगळा साठवून ठेवावा. हे नगरपालिकेची घंटागाडी आल्यावर त्यामध्ये टाकून द्यावा. रस्त्यावर व उघड्यावर टाकू नये. नदीचे व बोरचे पाणी पिऊ नये. नगरपरिषद नळाचे किंवा पिण्याच्या पाण्या टँकरचे पाणी प्यावे. शिळे अन्न, नासकी फळे व उघड्यावरील पदार्थ खाऊ नये. धोकादायक इमारतीमध्ये राहू नये.